नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. राज्यातील आजचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून आपल्याकडे बऱ्याच साऱ्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कांदा बाजारभाव आलेले आहेत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब करून त्यासोबतची घंटी दाबून घ्या आणि असेच दररोजचे प्रत्येक शेतमालाचे बाजारभाव आता आपल्या मोबाईलवरती मोफत पाहण्यासाठी पुढील नंबर आत्ताच आपल्या परिसरातील व्हॉट्सॲप ग्रुपला ॲड करा आणि दररोजचे बाजारभाव आता आपल्या मोबाईलवरतीच मोफत मिळवा. तर सर्वात प्रथम कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, आवक 13,740 परिणामी क्विंटल, कमीत कमी दर 8,800, जास्तीत जास्त दर 2,000 आणि सर्वसाधारण दर 1,820 रुपये या ठिकाणी बघायला मिळालेले आहेत. यासमोरील बाजार समिती आहे येवला, आवक 14,000 परिणामी क्विंटल, कमीत कमी दर 500, जास्तीत जास्त दर 1,839 आणि सर्वसाधारण दर 1,650 रुपये या ठिकाणी पाहायला मिळालेला आहेत. यासमोरील बाजार समिती आहे सोलापूर, आवक 65,173 परिणामी क्विंटल, कमीत कमी दर 100, जास्तीत जास्त दर 2,500 तर सर्वसाधारण दर 1,600 रुपये या ठिकाणी पाहायला मिळालेले आहेत. यासमोरील बाजार समिती आपल्याकडे आलेली आहे जुन्नर आळेफाटा, आवक 13,731 परिणामी क्विंटल, कमीत कमी दर 1,000, जास्तीत जास्त दर 3,000 आणि सर्वसाधारण दर 2,000 रुपये या ठिकाणी सुद्धा पाहायला मिळालेले आहेत. या ठिकाणी चांगला दर मिळाला आहे. यासमोरील बाजार समिती आहे कोल्हापूर, आवक 8,829 परिणामी क्विंटल, कमीत कमी दर 500, जास्तीत जास्त दर 3,100 आणि सर्वसाधारण दर 1,600 रुपये या ठिकाणी सुद्धा पाहायला मिळाला आहे. यासमोरील मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक 8,284 परिणामी क्विंटल, कमीत कमी दर 1,500, जास्तीत जास्त दर 2,300 तर सर्वसाधारण दर 1,900 रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते राज्यातील आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. असेच प्रत्येक शेतमालाचे बाजारभाव दररोज मोफत मोबाईलवरती जाणून घेण्यासाठी खालील दिलेला नंबर आत्ताच आपल्या परिसरातील व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड करण्यासाठी पाठवा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. जय जवान, जय.